नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्या वाढदिवस आहे. 22 जुलै 1970 हा त्यांचा जन्मदिवस. त्या हिशोबाने फडणवीस उद्या 55 वर्षाचे होतील. म्हणजे मोठी घटना आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, परंतु यांच्याकडे महाराष्ट्रच नव्हे तर देश ते वेगळ्या अँगलने पाहतोय. तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झालेले आहेत आणि आता फडणवीसांनीच नुकतंच सांगितलं आहे उद्धव ठाकरेंना की तुमच्याकडे तिकडे स्कोप नाही, त्यामुळे इकडे यायचं असेल तर काय वेगळ्या पद्धतीने विचार करता येईल, अशी ऑफर फडणवीसांनी नुकतीच त्यांना दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचे मुख्यमंत्री म्हणून आणखी 4-4.5 4 वर्ष अजून आहेत काही, आणि काही प्रॉब्लेम नाही. प्रचंड बहुमत आहे महायुतीच्या पाठीशी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी, त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात काही प्रॉब्लेम नाही. परंतु सध्या या पद्धतीने महाराष्ट्राचं सरकार चालताना दिसत आहे, त्यामुळे अनेकांच्या मनात काही वेगळे विचार आहेत की पुढच्या वाढदिवसाला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात असतील का की दिल्लीत असतील. फडणवीस यांची कार्यक्षमता, कॅपॅसिटी प्रचंड आहे. म्हणजे त्यांचा व्याप, त्यांची क्षमता पाहिली तर त्यांना महाराष्ट्र हा कमी पडतोय. आणि महाराष्ट्र म्हणजे या पद्धतीने लोकांनी अपेक्षा केली होती की बाबा प्रचंड बहुमत दिलं होतं, आणि सध्या जे महाराष्ट्राचं हाल होताना पाहताय, एक एक दररोज एक एक भानगड बाहेर येत आहे. आणि एकाने तर म्हटलं आहे की बाबा महाराष्ट्राची द्रौपदी झाली आहे.
दररोज एक बदनामी सुरू आहे, दररोज एक भानगड येत आहे. महाराष्ट्राची चांगली बाजू पुढे येण्याच्या ऐवजी भले त्या बदनामी सुरू आहे, कपडे फाडणं सुरू आहे. हे थांबवता आलं पाहिजे. मग फडणवीस हे थांबवू शकत नाहीत का? ही फडणवीसांची हतबलता आहे. म्हणजे संजय गायकवाड, संजय शिरसाट, आता ते हनी ट्रॅपचं वेगळं प्रकरण चर्चा जोरात सुरू आहे. 4 मंत्री अडकले असं अपोजिशन विरोधी पक्षवाले संजय राऊत पासून सारे आरडाओरडा करतायत. आता देशाचा महाराष्ट्राचा कृषी मंत्री विधानसभागृहात रमी खेळतोय असा एक व्हिडिओ आला आहे. पण देवेंद्र काही करू शकले नाही, कारण तो कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, ते राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचे आहेत. आता कोकाटेंच्या विरोधात निवेदन द्यायला गेलेले छावाचे नेते सुनील तटकरे यांच्याकडे गेले होते. तिथे निवेदन देऊन आल्यानंतर त्यांना मारहाण झाली, हाणामारी झाली. ते हाणामारी करणारे राष्ट्रवादीचे युवक नेते अजित चव्हाण यांना अजितदादाने घरी बसवलं. परंतु रमीमध्ये अडकलेले मंत्री त्यांना अजितदादाने हात लावलेला नाही आज सध्या, अजून तरी सध्या तरी. छावा संघटना आणि मराठा संघटना पूर्ण त्या कृषी मंत्र्याच्या विरोधात सध्या आंदोलन सुरू आहे तिकडे. आता कृषी मंत्री सभागृहात, विधानसभागृहात रमी खेळत होते का? हा वादाचा विषय आहे, चर्चेचा विषय आहे. जेव्हा केव्हा सिद्ध होईल तेव्हा होईल, किंवा रमी पाहतही नसतील ते वेगळ्या अर्थाने त्यांनी ते मोबाईल उघडला असेल. परंतु एक परसेप्शन असा गेला आहे, म्हणजे संदेश असा गेला आहे महाराष्ट्रात की बाबा कृषी मंत्री सभागृहात मोबाईलमध्ये रमी खेळतोय, पण अजितदादा त्याला हलवायला तयार नाहीत, कृषी मंत्र्याला हात लावायला तयार नाहीत.
आणि तो राष्ट्रवादीचा मंत्री आहे, त्यामुळे आणि हे महायुतीचं सरकार आहे 3 पक्षांचं, त्यामुळे मुख्यमंत्री असतानाही देवेंद्र फडणवीस त्या कृषी मंत्र्याला हात लावू शकत नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची हतबलता आहे. कित्येक वर्षानंतर एक महाराष्ट्राला एक चांगला कार्यक्षम काही क्षमता दाखवू शकेल असा मंत्री मुख्यमंत्री मिळाला आहे. पण त्याची प्रॉब्लेम असा आहे की तो काहीच करू शकत नाही. हे आपण आता या तिसरी टर्म आहे त्यांची, या तिसऱ्या टर्ममध्ये 8 महिने झाले, त्या 8 महिन्यात आपण पाहतोय फडणवीस काहीच करू शकत नाही. ते कृषी शेती कर्जमाफी जाहीर करू शकत नाही, कारण महाराष्ट्राची आधीच आर्थिक क्षमता म्हणजे आर्थिक परिस्थिती अतिशय वाईट आहे, काहीच करू शकत नाही. आणि हे जे लहान सहान प्रकरण आहेत, रमी खेळतायत, कोणी टॉवेलवर कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारतोय, कोणी काही वेगळ्या प्रकरणात अडकला आहे, कधी हनी ट्रॅपचं आलेलं आहे. म्हणजे चौकशी समिती बसवण्यापलीकडे फडणवीस काही रिझल्ट देऊ शकलेले नाहीत. त्यामुळे आता असे दिवस काढायचे का महाराष्ट्रात? फडणवीसांचा चांगला उपयोग होतोय का? त्यांच्यामध्ये जे गुण आहेत, त्यांच्यामध्ये रिझल्ट देण्याची क्षमता आहे, त्याचा उपयोग महाराष्ट्र करून घेतोय का? या वाढदिवसाला हा प्रश्न लोकांच्या मनात असेल. आता चर्चा अशी आहे की बाबा आता येत्या 29 तारखेला एप्रिलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत, तर 75ची शाल रिटायरमेंटची आहे असं सरसंघचालक मोहन भागवत बोलून गेले. त्यामुळे आता लालकृष्ण अडवाणी वगैरे भाजपचे नेते मंडळी ही वयाच्या 75व्या वर्षी घरी पाठवण्यात आली. त्यामुळे आता हे 75व्या वर्षी मोदी रिटायर होतात का, जोरदार चर्चा आहे. आता पंतप्रधान मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत हे दोघेही 75 वर्षाचे होत आहेत या एप्रिलमध्ये. मोहन भागवत हे मोदींना 6 दिवसांनी मोठे आहेत.
त्यामुळे आता रिटायर व्हायचं तर दोघांनाही रिटायर व्हायला लागले. पण अमित शहाने आधी सांगितलं आहे की काही रिटायरमेंट वगैरे असा काही नियमच नाही आमच्याकडे, आमच्या घटनेत असं काही नाही. त्यामुळे दोघेही रिटायर होणार नाही. ते विरोधी पक्ष आरडाओरडा करत राहतील, रिटायर व्हा, रिटायर व्हा, 75 झालं, तुम्ही अडवाणींना घरी बसवलं, आता तुम्ही बसा. पण मोदी किंवा भागवत दोघेही कोणी रिटायर होणार नाही. मोदी राहतील, अमित शहा राहतील आणि भागवतही राहतील. आता प्रश्न आहे की फडणवीस यांचा चांगला उपयोग करायचं मोदींच्या बरेच दिवसापासून मनात आहे. त्यामध्ये ते दिल्लीला घेऊन जात आहेत अशा चर्चा वारंवार उठतात, पण तो योग अजून आलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रात हे जे त्यांचे सहकारी आहेत सोबत, एक अजितदादा आहेत आणि दुसरे शिंदे सेना आहे, हे दोघेही असेच भानगडी करत राहिले. आणि खुद्द भाजपमधले काही माणसंही त्यांचा फारसा उपयोग फडणवीसांना होतो आहे अशातला भाग नाही. मग अशा सहकाऱ्यांसोबत फडणवीसांनी का कुजत राहायचं इकडे महाराष्ट्रात? म्हणजे हा टाइमपासच आहे शेवटी. देवेंद्र फडणवीस देशामध्ये, देशाच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री, अर्थमंत्री म्हणून चांगले रिझल्ट देऊ शकतील. वाढदिवसाच्या निमित्ताने हा एक नवा विचार मांडतोय. काय वाटतंय तुम्हाला? काही होईल? कॉमेंट करा. नमस्कार.